Welcome back to my channel. तर हा व्हिडिओ खरं तर मी दोन वेळा अपलोड केला आणि अपलोड केल्यानंतर ह्याच्यावरती कॉपीराईट आल्यामुळं हा व्हिडिओ अपलोड करण्यासाठी मला लेट झालं खूप सारं. तर एक तारखेला ज्यावेळेस श्रावण संपत होता, एक दोन तारखेला, तेव्हा श्रावणी खेळ समारंभ हा कार्यक्रम दुसऱ्यांदा शिवपार्वती मंदिर आमचं गाव अकलूज येथे आयोजित केला होता खास महिलांसाठी. तिथं पुरुषांना बिलकुल अलाउड नव्हतं, जे काही फक्त सेवेकरी होते तेवढेच पुरुष होते. आणि तिथं ही छान गोड अशी एक सबस्क्रायबर मला भेटली आणि इतका छान स्वभाव आहे तिचा, स्वतःहून आली आणि म्हटली की मी तुमची यूट्यूब फॅमिली मेंबर आहे आणि आठवणीने मी तुमच्या सगळ्या व्हिडिओ बघत असते. आणि ती म्हणत होती की तुम्ही इथंच थांबा, मी मोबाईल घेऊन येते, मला तुमच्यासोबत एक फोटो काढायचा आहे. तर आपल्याबद्दल माझा यूट्यूब चॅनल तर इतका ग्रोथ झालेला नाही आहे, पण जितके पण माझे सबस्क्रायबर आहेत त्यांचं माझ्यावरचं इतकं प्रेम बघून मला खूप खूप भारी वाटतं. नंतर तिच्यासोबत एक छान अशी सेल्फी घेतली. आणि खरंच तू जर हा व्हिडिओ बघत असशील तर मला खरं तर सांगू का, त्या कॉपीराईट क्लेममुळे हा व्हिडिओ अपलोड करण्यासाठी थोडा लेट झाला, कारण मी तिला विचारून व्हिडिओमध्ये घेतलं होतं, बोलली होते तुला चालेल का व्हिडिओमध्ये घेतलं, तर ती हो बोलली होती. तर व्हिडिओ बघत असशील तर कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांग तुम्हाला. इथं ना शाळेच्या वगैरे अकरा बारावीच्या वगैरे मुली आहेत ना, त्या बंधू येईल माहेराला या गाण्यावरती छान असं सगळे पारंपरिक खेळ म्हणजे कळशी घेऊन असू द्या, बेलना असू द्या, चिकट भोपळा असू द्या, दंड फुगडी असू द्या, तिघींची फुगडी असू द्या, असे असंख्य श्रावणामध्ये खेळले जाणारे जे काही पारंपरिक आपले खेळ आहेत ना, त्या मुली खेळत होत्या. आणि खरं तर ना हा कार्यक्रम आणि ह्या कार्यक्रमाचा महिलांचा उत्साह बघून इतकं छान वाटलं की मी सुद्धा श्रावणातले हे खेळ आहेत ना असेच दुसऱ्या थ्रू व्हिडिओ थ्रू पाहिले होते, समक्ष असा त्या गोष्टीचा अनुभव घेतला नव्हता किंवा स्वतः त्या गोष्टी जगले नव्हते. त्यामुळं ज्यावेळेस असा काही हा कार्यक्रमाची अरेंजमेंट झाली आणि मला खरं सांगू एका महिन्यात दोन वेळा बऱ्याच स्त्रियांना हा कार्यक्रम एन्जॉय करायला मिळाला. कारण पहिला जर तुम्ही रेग्युलर व्लॉग बघत अस असाल माझे तर माहिती आहे तुम्हाला की अगोदर एक मी व्हिडिओ श्रावणी खेळासंदर्भात अपलोड केला होता, त्याच्यानंतरच आठ दिवसांनी हा खेळ होता. आणि बघा ह्या अकरा बारावीच्या मुली आहेत आणि किती सुंदररित्या त्यांनी सगळं काही पारंपरिक खेळ बसवले होते, त्याच्यासाठी मेहनत घेतली होती आणि त्या साजऱ्या करत होत्या. तर आता हा कोणता प्रकार आहे ते मला आठवत नाही आहे, पण इतकं छान होतं, एका पाठोमा पाठीमागून पा सगळ्या अशा एक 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 येत होत्या. आणि इथं ना ज्या शाळेच्या मुली आहेत आमच्या अकलूजमधल्या, तर ज्या या कार्यक्रमासाठी सहभाग घेणार होता ना, तर त्यांच्यासाठी एक कुपन ठेवलं होतं. त्या कुपनमध्ये त्या मुलींसाठी नाश्ता म्हणजेच त्या पॅकिंगमध्ये दोन समोसे, एक फिल्टर पाण्याची बॉटल अशा पद्धतीनं त्या मुलींसाठी सोय केली होती. किती छान ना, म्हणजे असं नियोजन मला वाटतं की इतर कुठल्या भागात होत असेल असं मला वाटत नाही. आणि इतकं छान वाटायचं, रंगीबेरंगी साड्या आणि एवढा मोठा तो परिसर आहे ना शिवपार्वती मंदिराचा, तर अख्ख्या पूर्ण परिसरावरती इथं काही मुली, लग्न झालेल्या बायका, वयोवृद्ध बायका, म्हणजे कोण एन्जॉय करत नव्हतं म्हणूनच विचारा. तुम्हाला पुढं जाऊन हा vlog शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला बघायला भेटेल की वयोवृद्ध स्त्रियासुद्धा किती आनंदाने या गोष्टीचा आनंद घेत होत्या. का तर त्यांनासुद्धा मन आहे या याच्यातून दिसून आलं. पण माणूस म्हणजे स्त्री आहेत ना, आपल्या बऱ्याच गोष्टींचा आनंद आहेत ना, आपला प्रपंच, आप लोक काय म्हणतील याच्यासाठी ना त्या गोष्टीला म्हणजे थोड्या लाजल्यासारख्या किंवा ह्याच्यासारख्या स्वतःचा आनंद तेवढा मुक्त मनाने घेत नाहीत. पण इथला जो कार्यक्रम होता ना तो फक्त स्त्रियांसाठी होता. अगदी मोजके कॅमेरामन आणि काही जी काही चॅनल असतात ना, न्यूज चॅनल, त्याचे काही थोडे लोक एवढेच होते. आणि आता बघा या मुली जो पारंपरिक सुपाचा खेळ आहे ना तो साजरा करत होत्या. डोळ्यानं तर बघायला इतकं छान वाटत होतं, कारण मी पण ह्या सगळ्या गोष्टी आहे ना समोर उभारून पहिल्यांदा आनंद घेत होते. इतके छान छान खेळ तुम्हाला पुढे जाऊन बघायला मिळतील ना, मला इतकी त्याची नावं पण नाही, माहीत नाही आहेत, मी ही प्रामाणिकपणे तुम्हाला सांगते. आणि खरं सांगू का, माझ्या चुलत सासवा वगैरे आम्ही सगळेजण पुढे जाऊन तुम्हाला सांगते, ते कान्हाचं नवीन गाणं नाही करा त्या गाण्यावरती पिचली माझी बांगडी, अशी पारंपरिक गाणीसुद्धा, म्हणजे हे पारंपरिक गाणी नाही आहेत पण अशी जुनी जी श्रावणातल्या खेळाची पारंपरिक गाणी आहेत ना ती तिथं वाजवली जात होती. परत काही अशी जी म बायकांना आवडणारी किंवा त्या गाण्यावरती डान्स करण्यासाठी जोश येईल ना अशा पद्धतीची पण गाणी तिथं साजरी केली जात होती. आणि त्या म्युझिक म्युझिकवरती डान्स करायला इतकं भारी वाटत होतं, इतका हुरूप वाटत होता की काहीच सांगू. तुम्हाला जर आठवत असेल तर शिवलीलामृत पारायणाचा तिसरा दिवस होता हा शे त्या दिवशीचा, म्हणजे श्रावण संपणार त्याच्या आदल्या दिवशीचा हा दिवस होता आणि तेव्हा हा कार्यक्रम तिथं होता. इतकं छान वाटत होतं. आम्ही माझ्या दोन चुलत सासवा, मी, खरं तर चुलत म्हणजे सांगावं लागतं की आहे म्हणून, तसं तर चुलत वगैरे आम्ही काही धरत नाही, पण त्या दोघी पण इतक्या एन्जॉय करतात, त्यामुळं आम्हाला पण सुनांना एन्जॉय करायला मन मोकळेपणाने करता येतो. बरा बऱ्याच घरात रिस्ट्रिक्शन असतात बघा काही काही, तर त्या दोघी अशा आहेत की कुठल्याही प्रकारच्या रिस्ट्रिक्शन नसतात त्या दोघी, त्या दोन सासवांच्या, की त्या स्वतःच इतक्या मनमुरादपणे कुठल्याही पण गोष्टीचा आनंद घेतात मनमोकळेपणाने, त्यामुळे मग आपल्याला पण त्या गोष्टीची खंत वाटत नाही, मग आपण पण फुल मोकळ्या मनाने त्या गोष्टीचा आनंद घेऊ शकतो आणि एन्जॉय करू शकतो. तर इथं बघा चौघींची फुगडी त्या खेळल्या छान अशी. तर आणि इथं पण बघा ही वेगळीच फुगडी त्या मुली खेळत होत्या. तर घरातलं वातावरण त्या पद्धतीचं असेल ना तर मनमोकळेपणाने एन्जॉय करायला पण भेटतो.
जर आपल्या सासवाच म्हणजे बऱ्याच घरात असतं की मुलींना बंधनं असतात, त्या गोष्टी एन्जॉय करायला भेटत नाहीत किंवा काही नाही. खरं तर आमच्या घरात सुद्धा खूप रिस्ट्रिक्शन होत्या, खूप म्हणजे अतिच रिस्ट्रिक्शन होत्या असं म्हटलं तर चालेल. पण हळूहळू जसा काळ बदलतोय, पिढी बदलते, त्या पद्धतीनं थोड्या थोड्या रिस्ट्रिक्शन कमी करत आल आले आणल्या आहेत. आणि खरं सांगू का, आपण पण त्या पद्धतीनं राहिलो की ॲटोमॅटिक हळूहळू थोडी थोडी बंधनं, आपण तेवढं विश्वासाने वागलो तर माझ्या मते हळूहळू ती बंधनं कमी होतात. बंधनं ही प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, काही बंधनं ही स्वतःच्या मनाची पण असतात आणि इतरांनी घातलेल्या बंधनापेक्षा काही मनाची बंधनं ही जीवन जगण्यासाठी गरजेची असतात, बरोबर की नाही? तर बघा इथं काही मुली आहेत ना, कळशा घेऊन उभारलेत, ते काही कळशांचे वगैरे खेळ खेळून अगदी त्यांनी खूप साहित्य आणलं होतं. आणि इथं त्यांच्या टीचर वगैरे म्हणजे ज्यांना त्यांना म्हणजे नियोजन इतकं छान केलेलं होतं की प्रत्येक वर्गाच्या टीचरला किंवा प्रत्येक टीचरला एक दहा दहा बारा बारा मुलींची, सहा सात मुलींची असे प्रत्येकीला जबाबदारी वाटून दिली. म्हणजे ही काय एकीची जबाबदारी नव्हती, कारण तुम्ही बघताय काळ बदललाय, कितीतरी घटनांच्या बाबतीत आपण ऐकत आहोत, ज्या गोष्टी कानाने ऐकायला नको त्या पण ऐकाव्या लागत आहेत, डोळ्यांनी ज्या गोष्टी बघायला नको आहेत त्या गोष्टीसुद्धा डोळ्यांना बघाव्या लागत आहेत. त्यामुळं नियोजन करतानाच इतकं सुंदर केलं की ज्या काही शिक्षक लोक आहेत, टीचर्स आहेत, त्यांच्याकडे त्या मुलींची वाटून जबाबदारी दिलती. आणि मुली घरी पोचल्यानंतर प्रत्येक टीचरचा फोन येत होता, तुमची मुलगी घरी पोचली का म्हणून. इतकंच छान त्या गोष्टींचं नियोजन केलेलं होतं. तर इथं बघू शकता जी गुलाबी रंगाची इरकल साडी घातली आहे ते सगळ्यात छोट्या चुलत सासूबाई आहेत आणि दुसऱ्या सासूबाई पण आहेत, दिसतील तुम्हाला पुढं जाऊन. तर इथं आपण असे पारंपरिक खेळ खेळत होतो, इतकं भारी वाटत होतं की काहीच सांगू त्यावेळेसचं जे वातावरण होतं ना, कारण तिथं इतर कोण पुरुष मंडळी असं काही आपण कधी डान्स वगैरे केलेला किंवा नसतो, त्यावेळेस आपल्याला मोकळ्या वातावरणात जर पुरुष लोक असतील तर डान्स करायला किंवा साधे आपले पारंपरिक खेळ खेळायला सुद्धा अगदीच लाजल्यासारखं वाटतं. पण इथं सगळ्या फक्त लेडीजच होत्या, त्यामुळे काही वाटत नव्हतं, फक्त कम्फर्ट आणि कम्फर्टच होता, म्हणजे कम्फर्टेबलपणा होता की मनाच्या मुक्तीने आपण तिथं डान्स करू शकत होतो. अगदी आईला किती वेळ असतं बघा, इथं एक आजी तुम्हाला त्यांच्या नातूला घेऊन उभारलेल्या दिसतील, त्याला छान असं कृष्णाचा वेश घालून नटवून सुंदर असं आणलं होतं. आणि अगदी बऱ्याच मुली, कोण राधाचा वेश करून आलतं, कोण श्री श्रीकृष्ण मुली असून श्रीकृष्णाचा वेशभूषा करून आलत्या. तर असं प्रत्येक जणांनी को वेगवेगळ्या पद्धतीनं पारंपरिक गोष्टी घालून आलतं आणि छान वाटत होतं बघायला. अगदी याच्याकडं माझे चार पाच व्हिडिओ होते, पण प्रत्येक व्हिडिओवरती कॉपीराईट यायला लागल्यामुळं मला ते लेट मी आज अपलोड करते. दोन वेळा अपलोड केला पण कॉपीराईट आल्यामुळं परत मला चेंज करावा लागेल. आणि हा छोटा श्रीकृष्ण किती गोड दिसतोय बघा की आईला किती वेळ असतं ना आपलं लेकरू सगळ्यात उठून दिसावं आणि तीच छोट्या श्रीकृष्णाची ही छोटी बहीण आहे. तर अशी लहान मुलं आणि लहान मुलीसुद्धा आनंद घेत होत्या आणि खरंच तर ही लहान मुलं किती नशीबवान आहेत की त्यांना त्यांना या पारंपरिक खेळाचा वारसा मिळतोय. कारण मी तर मला सुद्धा ह्या पारंपरिक खेळ बघायला मिळाले नाहीत, पण खरंच अकलूजमध्ये असल्यामुळं बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. आणि इथं बघा ह्या केसरी इलक इरकल साडी ज्या आहेत त्या माझ्या मोठ्या चुलत सासूबाई आहेत. आणि बघा मग काय मला भीती आहे का कशाची, माझ्या सासूबाई तर इतक्या छान पद्धतीनं एन्जॉय करत असतील तर. आणि इथं छोट्या सासूबाई आणि मी दंडफुगडी खेळण्याच्या अगोदर म्हणजे जे काही असं खेळत होतो आणि इतकं भारी वाटत होतं मला. पण खरं सांगू का, येत नाहीत इतके पारंपरिक खेळ. आपण लहानपणापासून किशोर वयात असल्यापासून जर ते खेळले जात असतील तर त्याबद्दल थोडीशी माहिती असते, परंतु असं अचानक जर आपण खेळायला लागलो तर येत नाहीत. पण बघून बघून ज्यावेळेस आपण येतो ना, करायला लागतो ना, त्यावेळेस खरंच सगळ्या गोष्टी करायला मिळतात. आणि मला वाटतं इतक्या वर्षाच्या कालावधीत मी एवढा एन्जॉय तर या श्रावणी खेळातच वेळेस केला. आणि इथं आता आम्ही दोन सासवा आणि मी, तर इथं आम्ही तिघींची फुगडी खेळत होतो. तर अशा बऱ्याच गोष्टींची माहिती जी आहे ती पण मला या श्रावणी खेळापासून मिळाली. आणि आता इथं आमच्या अकलूजमध्ये जर त्या वर्षी हे श्रावणी खेळ आहेत ना ते खेळले जाणार आहेत किंवा हा जो कार्यक्रम आहे ना त्याचं नियोजन केलं जाणार आहे खास फक्त महिलांसाठी. आता इथं सगळ्याजण इतका आनंद घेत होत्या, तुम्हाला प्रत्येक वयाच्या स्त्रिया इथं बघायला मिळतील. तर हा आजचा छोटासा छानसा व्हिडिओ मला तुमच्यासोबत शेअर करता आला, माझ्या गोड आठवणी आहेत त्या मला यूट्यूबवरती साठवता आला. खरं तर विचार करत होते की करू का नको हा व्लॉग व्लॉग अपलोड, पण म्हटलं असो या व्लॉगच्या निमित्ताने आपण काय एन्जॉय केलं हे आठवणीत राहील किंवा ही गोड आठवण आहे की मनमुक्तपणे ही गोष्ट एन्जॉय केली ती म्हणून हा व्लॉग अपलोड केला आहे. आवडला असेल आणि आणखीन तुम्ही लाईक केलं नसेल या व्लॉगला तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लाईक करणं, सबस्क्राईब करणं अगदी फ्रीमध्ये आहे, त्याच्यासाठी कोणत्याही प्रकारचे तुमचे पैसे कट होत नाहीत, काही नाही. तर असो, कसा वाटला आजचा व्लॉग हे कमेंट पण करून मला नक्की सांगा आणि नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.